सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला वेग आला आहे. सध्या निवडणुकीचे वातावरण तापू लागले आहे. गेल्या चार दिवसात इच्छुक उमेदवारांकडून एक हजार नऊशे पंच्याऐंशी उमेदवारी अर्जाची विक्री झाली आहे. दोन दिवसात पंचवीस उमेदवारांनी नामनिर्देशपत्रे दाखल केली आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी दोनच दिवस बाकी आहेत. मात्र अद्याप जागा वाटपाचा तिढा सुटल्याचे दिसत नाही. भाजपचे शिष्टमंडळ पुन्हा मुंबईला रवाना झाले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याशी चर्चा करून उद्या उमेदवारी यादी जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सत्ताधारी भाजपमध्ये महापालिका निवडणुकीच्या उमेदवारीसाठी जोरदार चुरस आहे. मुंबईत झालेल्या बैठकीत उमेदवारींच्या चर्चेवेळी नेत्यांमध्ये संघर्ष उफाळला, त्यामुळे उमेदवारांची अंतिम यादी रखडली आहे. इच्छुकांची संख्या मोठी असल्याने उमेदवारी निश्चित करताना नाराजी होणार हे उघड आहे. त्याचबरोबर जनसुराज्य व शिवसेनेबाबत आज निर्णय होण्याची शक्यता आहे.